दुग्ध व्यवसायातील उत्तुंग कामगिरी करत असलेल्या या संस्थेचा वर्धापन दिन संपन्न. गेल्या काही वर्षात दुग्ध व्यवसायामध्ये झालेल्या आमूलाग्र बदलाला सामोरे जात असताना आणि आलेल्या अडचणीमधून मार्ग काढताना ज्यांनी धाडसाने आणि तितक्याच जबाबदारीने सर्व परिस्थिती हाताळली त्या श्री प्रशांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सुरू असलेल्या Srinivasa milk and milk product या संस्थेच्या नूतन इमारतीचा प्रथम वर्धापन दिन नुकताच पार पडला. प्रशांत पाटील यांच्या व्यावसायिक वाटचालीमध्ये त्यांचे सहकारी असलेले क्रांतिसिंह दूध संघाचे चेअरमन श्री जयराम बापू मोरे यांनी वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देताना श्री पाटील यांच्यासोबत आलेले अनुभव सांगताना व्यावसायिक अडचणींना सामोरे जाताना प्रशांत पाटील यांची मिळालेली भक्कम साथ आणि सहकार्यामुळे आपणास खूप मदत झाल्याचे यावेळी सांगितले. Srinivasa milk and milk product या संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये संस्थेचे चेअरमन श्री प्रशांत पाटील व त्यांच्या पत्नी सौ प्रणिती पाटील यांना शुभेच्छा देताना ते बोलत होते. या कार्यक्रमास पंचमहाल डेअरीचे chief general manager Shri Chirag Patel यांच्या पत्नी सौ पूर्वी पटेल, डेअरी मॅनेजर श्री लुगडे साहेब आदी मान्यवरांसोबत Avinash sir, Kuldeep sir, Sagar sir यांच्यासह वाहतूक ठेकेदार, दूध पुरवठादार आणि कर्मचारी उपस्थित होते.
हा वर्ष एक वर्षपूर्तीचा दिवस आपण साजरा करतोय. या एक वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आपण जो वर्धापन दिन साजरा करतोय, या कदम पाटील कुटुंबियांच्या बरोबर सुरुवातीपासून माझं पाहुणे पैचं रिलेशन आहे आणि सुरुवातीच्या पण त्यांना जी कन्सल्टिंग फर्म होती त्यावेळीपासून आम्ही सोबत काम करतोय. व्यवसायातील सर्व चढ उतार मी त्यांच्यासोबत राहून अगदी जवळून बघितले. आज साहेबांनी जो 2020 साली निर्णय घेतला पंचमहल डेअरीबरोबर काम करण्याचा, तो निर्णय म्हणजे अगदी खरंच वादळात डोळा घालण्यासारखा प्रकार होता. कारण ज्यावेळी आपण कामाला सुरुवात केली त्यावेळी आपलं काम वाढेल आणि आपलं काम फुलेल अशी अपेक्षा कोणी करत नव्हतं. म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपण संकलनासाठी मी साहेब वगैरे असं जायचो, तर पहिलं आम्हाला हे विचारलं व्हायचं की हे तुम्ही किती दिवस करणार, तुम्हाला हे पुढे शक्य आहे का, तुमच्यासमोर स्पर्धा अशी आहे की तुमच्यासमोर खूप मोठे मोठे प्लेयर आहेत या मिल्क इंडस्ट्रीमधले आणि मग यामध्ये तुम्ही टिकाल का? तर आम्ही त्यावेळी तोंडी म्हणायचो की आम्ही असं करू, आम्ही तसं करू, आम्ही सगळ्यापेक्षा चांगलं काम उभा करू. पण ते आमच्या तोंडी बोलण्यावरती सुरुवातीला काही लोकांनी विश्वास ठेवला, पण बऱ्याच लोकांनी नाही ठेवला. सुरुवातीला आपण पलीकडं एक 2 वर्षापूर्वी जे काम चालू केलं तिथं 50 ते 60 हजार लिटर दूध आपण संकलित केलं आणि त्या माध्यमातून आपण आपल्या जिल्ह्यामध्ये सर्व लोकांना एक मेसेज दिला की आपण किती चांगलं काम करू शकतो. ज्यावेळी आपण इथं पाऊल ठेवलं आणि इथं मोठा प्लॅन्ट आपण उभा केला, त्यावेळी हा प्लॅन्ट वाढवत असताना तिथून पुढं खूप सोपं गेलं. म्हणजे आपण लोकांच्याकडे आम्हाला दूध द्या आणि आम्ही व्यवसाय वाढवतोय, आम्ही तुम्हाला चांगली सर्व्हिस देऊ, आम्ही तुम्हाला चांगला दर देऊ, हे म्हणावं लागलं नाही. लोक आपल्याकडे शोधत आले.
हे गेल्या 2 वर्षाचं जे काम आहे, आपण जे लोकांच्यासाठी केलेलं काम आहे, त्यामधून हे आणि साहेबांनी हे केलेलं सरासरी तमाम दूध उत्पादकांच्या हिताचं केलेलं काम आहे. त्याच्या पुढं जाऊन सांगेल की मी एक वैयक्तिक माझ्या बाबतीत साहेबांनी केलेलं सहकार्य म्हणजे एखादा माणूस अडचणीत आल्यानंतर त्याला मदत करायची एक तुमची जी भावना आहे, त्याचं एक चांगलं मूर्तिमंत उदाहरण मी आहे. म्हणजे मी अगदी 2013 साली व्यवसाय चालू केला होता. 2019ला लॉक लावायचा विचार चालला होता. माझ्याकडे 40 ते 42 हजार लिटर दूध होतं. माझ्याकडे 50,000 लिटरचा प्रोसेस प्लांट आहे. आणि ज्यावेळी मी हा विचार केला त्यावेळी कोविडचा पिरियड चालला होता. साहेब आणि मी भेटलो होतो, वहिनी साहेब पण काही वेळ आमच्या प्रसंगात आहेत त्यामध्ये. आणि त्यावेळी हाच म्हणजे प्रेशरमध्ये होतो, तेही होते, मीही होतो, व्यवसाय थोडेसे अडचणीत आले होते, सगळेच आम्ही अडचणीत होतो आणि यातून चांगलं काय होईल याची अपेक्षाच नव्हती. तरी पण पंचमहलच्या माध्यमातून एक साहेबांना चांगला ऑप्शन मिळाला, चिराग सरांच्या माध्यमातून एक चांगला सहकार्य करणारा अधिकारी मिळाला आणि त्यातून हा निर्णय झाला आणि पंचमहल डेअरीचं साहेबांनी काम चालू केलं. त्यावेळी साहेबांनी 2020 साली 26 जानेवारीला बहुतेक काम चालू झालं आणि मी त्याच वेळेपासून साहेबांच्या बरोबर पहिल्यांदा मी ज्यावेळी श्रीनिवासला दूध घातलं त्यावेळी मी 730 लिटर दूध घातलं होतं. आज मी 36,000 लिटर दूध पुरवठा करतोय आणि हे सगळं हे आमचं खूप विश्वासाचं आणि एकामेकाशी खूप चांगले ऋणानुबंध आहे. आणि हे ऋणानुबंध जसा व्यवसाय वाढला तसे आमचे आणखी घट होत गेले. इथून पुढं साहेबांच्या या सर्व वाटचालीला मी अशाच शुभेच्छा चिंततो आणि त्यांची इथून पुढं जशी त्यांची प्रगती होत जाईल तशी ॲटोमॅटिक आमची होणार आहे. त्यामुळे आम्ही त्यांच्या प्रगतीची अपेक्षा करतो. ॲटोमॅटिक आपल्या सगळ्यांची
काम करतोय, पण सरांनी कधी असं कुणाला, कुठल्या स्टाफ मेंबरला, केमिस्ट असो किंवा कोणी असेल, त्यांना कसं काम करायचं म्हणजे कधीच तसं केलं नाही. सगळ्यांना काय असेल तसं हाताला धरून सरांनी आज इथंपर्यंत आणले. सरांना पहिला कॉंग्रॅच्युलेशन एक कंप्लीट झाल्याबद्दल. आणि सर म्हणजे त्यांचं असं आहे की ओपनिंग इयर्स, ओपनिंग डोर आणि लिसनिंग इयर्स आहेत. म्हणजे तुम्ही कुठली अगदी छोट्यातली छोटी जरी गोष्ट त्यांच्याकडे घेऊन गेला, प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन म्हणजे सरांकडे असतं. त्यांनी कायम असाच सगळ्यांना सपोर्ट केला आणि सरांची अशीच प्रगती होत जाऊ आणि त्यांच्या पुढच्या प्रत्येक पावलाबरोबर, प्रत्येक वाटचालीबरोबर आम्हाला सुद्धा त्यांच्यासोबत येण्याची संधी मिळो.
Hello. First of all, congratulations, sir. Myself, Kuldeep Patel, as a chemist from Panchmahal District Cooperative Milk Union. 3.5 साल हो गए ऐसे तो. अभी श्रीनिवास मिल्क प्रोडक्ट का एक साल कंप्लीट हो गया है और हम सोच रहे हैं कि इससे हर साल हर साल ऐसे बढ़ते रहे हमारा यही प्लान. और ज़्यादा कुछ बोल नहीं सकते.
मराठी में कॉन्ग्रेचुलेशन बोलो.
कॉंग्रॅच्युलेशन, वाढदिवसाबद्दल हार्दिक शुभेच्छा सर. मराठी येते पण कसं आहे ना, बोलू शकत नाही मी, जेवढे येते सगळ्यांना माहिती आहे.